नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहतात G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी YELLOW MOSAIC हा जो रोग 2 महिन्याखाली पडला होता त्याचा पंचनामे होऊन आज 2 महिने पूर्ण झाले, परंतु अद्याप कोणतीही रक्कम शेतकऱ्याच्या किंवा त्या अनुदान रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडलेली नाही. या संदर्भात या ठिकाणी उपोषण करते बसले आहेत. आपण त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल जोग.
तुम्ही सर या मागणीसाठी बसलेले आहेत की YELLOW MOSAIC जे एक पंचनामे होऊन आज 2 महिने अद्याप झालेले आहेत, परंतु कोणत्या प्रकारची रक्कम आजपर्यंत खात्यात पडलेली नाही, तर काय सांगाल?
बार्शी तहसीलदार साहेबांनी संबंधित ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांना असा आदेश दिलेला होता की ज्या बार्शी तालुक्यातील शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकावर YELLOW MOSAIC रोगामुळे पिकाचं नुकसान झालेले आहे त्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्या पिकाचे पंचनामे करूनही झालेले आहे. पंचनामे करूनही 2 ते 3 महिने होत आलेले आहे, तरी पण शेतकऱ्याला अजूनपर्यंत अनुदान ही सुद्धा मिळालेलं नाही.
YELLOW MOSAIC हा सोयाबीनवर पीक पडलेला रोग होता. त्याचे पंचनामे देखील झाले आहेत. तहसीलदार साहेबांनी किंवा वरतून देखील आदेश आलेले होते, पंचनामे पूर्ण झालेले आहेत, परंतु 1 रुपया ही रक्कम कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेली नाही. या संदर्भात या ठिकाणी निदर्शने व उपोषण चालू आहे. आपण आणखी एक शेतकरी आहे, त्यांना देखील आपण प्रश्न विचारूया. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगाल सर, 1 रुपया आतापर्यंत YELLOW MOSAICचा मिळाला नाही, त्या संदर्भात या ठिकाणी निदर्शन करताय?
वास्तविक आता मी सुरुवातीला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचं फार कौतुक केलेलं आहे, पण ते अधिवेशनाचंच कौतुक आहे. प्रत्यक्ष रस्त्यावरील शेतकऱ्याची काय अवस्था, काय व्यथा आहे त्या जाणून घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष रस्त्यावर येणं किती गरजेचं आहे याचं एक आंदोलनकर्त्याच्या हातून तुम्हाला दाखवण्यात येत आहे. गेले 2-3 महिने झाले या बार्शी तालुक्यामध्ये सुरुवातीला गोगलगायीने त्या सोयाबीन पिकाचं नुकसान केलं. त्याच्यासाठी ते कृषी सहाय्यक कृषी अधिकारी यांनी कार्यशाळा घेतल्या. त्यानंतर निसर्गाची अवकृपा या लहरीपणामुळं बरेच दिवस पावसाचा खंड झाला. त्या सोयाबीन पिकामध्ये जवळजवळ 30-40% वाचलं होतं. ती बी YELLOW MOSAICच्या प्रादुर्भावामुळं सोयाबीन जवळजवळ 80% पुढे शेतकऱ्याच्या हातून गेलेलं आहे. उर्वरित कुठेतरी 5-10% त्या सोयाबीनवरती या शेतकऱ्यांनी आपला प्रपंच कसा चालवायचा, उपजीविका कशी करायची, आपल्या महाराष्ट्राचे कृषीमंत्री माननीय माजी अब्दुल सत्तार साहेब यांनी दिवाळी शेतकऱ्याची गोड करू अशी आश्वासनं अनंत दिली, परंतु दिवाळीमध्येही हे भेटलं नाही. आणि सरकारनं एक नवीनच फायदा पाडलेला आहे की आज जे अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना द्यायचं त्यात सुद्धा टप्पे पडलेले आहेत. मी शेतकरी ही मंत्रिमंडळ आणि सरकारला एक सांगू इच्छितो शेतकऱ्याच्या माध्यमातून, शेतकऱ्याची प्रतिक्रिया जर मी व्यक्त केली तर आपणाला भयंकर वाईट वाटेल. अशा अवस्थेमध्ये शेतकरी नाराज, नर्वस, त्याची व्यथा मांडूच आहे. तर मला मी एक तुम्हाला सांगू इच्छितो शेतकऱ्याच्या वतीनं की आज अग्रिम पीक विम्यामध्ये बरीच अशी लोक त्यातही टप्पे पाडलेले आहेत. यापूर्वी बार्शी तालुक्यामध्ये फळ पिकाची नुकसान भरपाई देण्यात आली, त्यामध्येही अनंत टप्पे पाडले आणि अजूनही ते टप्पे पूर्ण झालेले नाही. अशा अवस्थेत सरकार तुम्ही जर कामं करत असाल, विरोधकामध्ये भाषण करताना चांगला हशा पिकतो आणि शेतकरी इकडं पाक नागडा होऊन बसलाय, काय त्याच्या व्यथा आहे त्या जाणून घेणं ही कितीतरी काळाची गरज आहे. आज आपणाला या गोष्टीचं काय भान आहे का नाही? आणि तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे असं म्हणता, शेतकऱ्याचं मायबाप म्हणता. काल तुमच्या भाषणामध्ये तुम्ही आम्हाला फार मोठमोठ्या पदव्या दिल्यात की शेतकरी हा बळीराजा आहे, अन्नदाता आहे, मायबाप आहे. मग मायबापाच्या अधिकारातून तुम्हाला जर आम्ही बोलायला लागलो तर वाईट वाटून घेऊ नका. महाशय मंत्रिमंडळ महाशयांना मी म्हणतो की आज ते नुकसान भरपाईचे किती टप्पे पडले आणि तुम्ही नुकसान भरपाईला बँक पासबुक घेतलेला आहे, आधार कार्ड घेतलेलं आहे. ते बँक पासबुक राहतं कोणीकडे, म्हणजे बँक राहते कोणीकडे. दुसरं एखादी महिलेच्या नावानं असेल, ती मुलगी जर शाळेत शिकत असेल, त्यांच्या बँकेमध्ये त्यांचे पैसे अकाउंटवरती जमा केले, 3-3 4-4 महिन्यात त्यांना पत्ता लागला नाही. ही हॅरेसमेंट शेतकऱ्यांना काय जातं हो? हे तुम्ही प्रशासनाला सांगता का? ते कोण करतं या चावटपणा? ह्याचा अभ्यास तुम्हाला कळत नाही का? आणि तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे म्हणता, याचं जरा तुम्हीच तुमचं आत्मपरीक्षण करा ना. तुम्ही आहात का खरे शेतकऱ्याच्या पाठीशी?
काल मुख्यमंत्री साहेब म्हणले की ठाकरे सरकारनं त्यांनी थोडंसं बोलण्यात आलं की तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही बांधावर जाऊन कोणत्याही प्रकारचं अंमलबजावणी केली नाही, परंतु आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अंमलबजावणी करतो असं सरकार आहे. तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
माझं मुख्यमंत्री महोदयांना एक म्हणणं आहे, अहो 19 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, सतराला का 16ला कर्जमाफी केली. काय शिंदे मुख्यमंत्री साहेब महोदयांना मी एक सांगू इच्छितो की त्या काळापासून अजून कितीतरी शेतकरी वंचित ठेवलेत, का झाली नाही हो मुख्यमंत्री? त्या सरकारची देणी दुसऱ्या सरकारने देणी आहेत का नाही? तुमच्या काळातलं लाईट बिल दुसरं सरकार बदलल्यावर देत नाही का? हा लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. त्या काळातलं बिल द्यायला काय भोकालता का हो? ते कोण ठाकरे सरकार असो वगैरे कोण असो, काय तुम्हाला लय आम्ही शेतकऱ्याचं गोजीरवाणे करून पुळका घ्यायचा आहे. ही त्यांची कर्ज माफी करणं गरजेचं होतं का नाही? आज देवेंद्र फडणवीसच्या काळात मोठ्या महापुरुषाचं नाव द्यायचं, छत्रपती कर्जमुक्ती. अहो त्या महापुरुषाला तरी मेहरबानी करून तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, त्या महापुरुषाची नावं बदनाम करू नका हो. त्यांनी असं दुजाभाव केलेले नाही. द्यायचे तर सरसकट द्या. एक काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक सांगू इच्छितो की शरद पवार यांनी सरसकट कर्जमुक्ती केली होती, तेव्हा आपण त्या पवार साहेबांचं काय भांडवल केलं? एक उदाहरण असं, कुठलं तरी ते आबासाहेबाच्या भावाचं कितीतरी कर्ज माफ झालं, अपवाद एक तुम्हाला सापडला. अहो तुम्ही गव्हाबरोबर आज 30-40% भरडून काढले शेतकरी. आज 8 वर्ष झालं त्या बँका कुठं दारात उभा करीण्याची काय त्याची हाल अपेक्षा करून टाकली. लाज वाटत नाही? देऊ नका ना तुम्ही, द्यायचं नसेल जाहीर करताना देत नाहीत, ह्याच्यापेक्षा काय तुमचं हे गलथानपणा चालले? हे किती दिवस चालणार हो? ही सत्ता आहे तोपर्यंतच ना. तुमच्या पगारात खोट आहे का हो? तुम्ही किती पगारी घेता? तुमचा विचार केला मुख्यमंत्री महोदय काल म्हणले, मी त्यांचं अभिनंदन करतो त्या शब्दाचं, आम्ही शेतकऱ्याचंच घेतो आणि शेतकऱ्यांनाच देतो. मग हे असे आडवे पडणारे मुख्यमंत्री तर बाजूला सरपाहिजे. भाजपसारखी श्रेष्ठीने सुद्धा ह्या अशा लबाड व्यक्तीचा विचार करणं काळाची गरज आहे. यापुढं जर आपणाला लोक यावी असं वाटत असेल तर हे लबाड कार्यकर्ते, लबाड मुख्यमंत्री काढून टाका हो. त्यातला शेतकरी पाक नारडे केलेत या देवेंद्र फडणवीसनी. यांच्या वस्तुस्थितीवर आणि यांच्यावर कुठल्याही शेतकऱ्याचा विश्वास राहिले. आज त्यांच्या व्यथा, काय दुःख आहे, काय समस्या आहेत ते कधीही उलगडा केला नाही. उठायचं सुटायचं जगात एकच प्राणी आहे शेतकरी, की त्याच्यावर फक्त निकष लावले जातात. देवेंद्र फडणवीसचे या शब्दासाठी अभिनंदन करावं लागेल. पण मेहरबानी करा, संविधान हे सगळ्यालाच असतं का फक्त शेतकऱ्यालाच असतो? तुमचे जे काय 288 मंत्रिमंडळातले जे खासदार आमदार आहेत त्यांना काही निकष आहे का नाही या बाबतीतला?
करोडोपतीची संपत्ती तुमच्याकडे आहे. आज शेतकऱ्याकडे सिलिंग ऍक्ट येतो, तुमच्याकडे कुठं गुंडाळा जातो? ईडीच्या धाडी काय आमदार खासदारावर पडतात? तुम्ही काय तुमच्या गांडीखाली काय कमी अंधार आहे का? काय जग शेतकरी वर्ग, तरुण वर्ग काय जाणत नाही का, मानत नाही का, ओळखत नाही का? तुम्ही किती दिवस अशा भूलथापा देऊन शेतकऱ्याची फसवणूक करताय? मेहरबानी करून शिंदे महोदय, शिंदे सरकारनं आम्ही एक कळकळीची विनंती करतो शेतकरी या नात्यानं. शेतकरी अक्षरशः दुष्काळ सदृश दुष्काळ, भयान दुष्काळी परिस्थिती आमच्या बार्शी तालुक्यात आहे. बार्शी तालुक्यातले सर्व मध्यम प्रकल्प कोरडे आहेत. नद्या, नाले, ओढे कुठेही पाणी नाही आहे. आज जनावरांच्या पाण्याची परिस्थिती बिकट झालेली आहे आणि हे सर्व आपल्या शासकीय यंत्रणेमार्फत मी बोलतो याच्यावर विश्वास न ठेवता खरी कळकळ असेल आपल्या सर्व शासकीय लोकांचे अहवाल मागवा, तातडीनं दुष्काळ जाहीर करून दुष्काळी सवलती हे आम्हा शेतकऱ्याला द्या. तसेच या येलो मोजाची नुकसान भरपाई तातडीनं करून, आणि दुसरं एक मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो, आज शेतकरी रडतोय रडतोय अक्षरशः. काय केलं हो शिंदे सरकार? 40% कांद्यावरती निर्यात लादली. आज काय कांद्याचे भाव? 300, 400, 500 शेतकरी रडत येतोय, बारदाण्याचे पैसे होणार, मजुराची बिलं कशानं द्यायची सांगा ना. तिथं पंख्याखाली अधिवेशनामध्ये गप्पा मारताय काय? अहो याचा कुठं तुम्हाला विचार आहे? त्याचं आत्मपरीक्षण करा. शेतकऱ्याच्या पाठीमागं आहात की नाही? अहो शेतकऱ्याचं दुश्मन सुद्धा बरे हो, ते धडक उघड तरी असतात. तुमचं कपटी मित्रासारखं रगडून मारायचं आणि मेल्यानंतर मात्र त्याला काहीतरी सहानुभूती दाखवायची. अहो जिवंतपणी त्याला काय दिलं तर तो जगण्यासाठी सहकार्य करा. आज शेतकऱ्याची भयान हालाकीचे दिवस आहेत. बार्शी तालुक्यामध्ये दुष्काळासाठी जनावरांसाठी छावण्या काढणं ही काळाची गरज आहे. छावण्याच्या लायसन्स द्याव्या, छावण्याला परवानग्या द्याव्या. तसेच त्या काही ठिकाणी वाड्या वस्त्यावरती पाण्याची भीषण टंचाई आहे, अशा ठिकाणी तातडीनं टँकरची सुविधा कराव्या अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि या उपर मी एक थोडंसं वस्तुस्थितीला धरून बोलतोय की आपल्या तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी अग्रिम पीक बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक मिळावा, तसेच बार्शी तालुक्याची दुष्काळी परिस्थिती आहे याबाबतीत सहकार्य करून माननीय तहसीलदार आणि लोकप्रतिनिधी यांचं शेतकऱ्याच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो. पण एवढ्यावर थांबू नका. विद्यार्थ्याला भरपूर विषय आहेत, 7 विषयाच्या परीक्षा द्यायच्या आहेत लोकप्रतिनिधींना आणि आपल्या तहसीलदारांना सर्व समस्या तालुक्यातील जाणून घेऊन त्या जितक्या गतीनं सोडवता येतील तेवढ्या सोडवण्याचा प्रयत्न करा. लोकांच्या समस्यातून मार्ग निघून लोक आत्महत्यापासून शेतकरी बांधव कसे परावृत्त करता येतील, कसं सहकार्य करता येतील किंवा त्यांना कसा धीर देता येईल या गोष्टीकडे कल द्यावा आणि होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या टाळाव्या त्यासाठी आपला हातभार लावावा असं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश माणिक बालेराव, राहणार तुपपिंपरी, तालुका बार्शी. आज आम्ही तहसील कार्यालयासमोर सर्व शेतकरी येलो मोजकच्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तर माझी सरकारला अशी एक विनंती आहे की तुम्ही पंचनामे केले आणि सगळ्या शेतकऱ्यांनी धावपळ करून कागदपत्र गोळा करून कृषी अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडे दिले. म्हणजे कागदपत्र काढत असताना शेतकऱ्यांना एवढा त्रास झाला, हे कॉम्प्युटर सेंटर बंद होते, तर त्यांनी खेडेगावात येऊन बार्शीमध्ये सगळे कागदपत्र गोळा केले, कृषी अधिकाऱ्याला, तलाट्याला दिले. पण 2 महिने झाले तरी काही निधी मिळाला नाही. त्या वर्षी बार्शी तालुक्यावर दुष्काळाचं संकट आहे. तरी माझी सरकारला कळकळीची विनंती की येलो मोजकच्या निमित्ताने शेतकऱ्याला काहीतरी निधी द्यावा. थोडं बोलून.
बार्शी तालुक्यातील शेतकऱ्याच्या पिकावर जो येलो मोजा नावाचा प्रकार रोगाचा झाला होता आणि त्या संदर्भात शासनाने येलो मोजा रोग यामुळे पिकाचं किती नुकसान झालं याची पाहणी करण्यासाठी कृषी विभागाला, तहसील विभागाला सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी धावपळ करून कागदपत्र गोळा करून या बाबतीत सर्व पिकाचे पंचनामे केले. या गोष्टीला किमान 2 महिने होऊन गेलं. जर शेतकऱ्याला मदत देण्याची मानसिकता नसेल तर विनाकारण शेतकऱ्याला त्रास तरी देऊ नये. आज बार्शी तालुक्याची परिस्थिती भयंकर बिकट आहे. या तालुक्यामध्ये बागायत क्षेत्र कमी असल्यामुळे तिथं कांदा, सोयाबीन ही अशी निसर्गावरची पिकं आहेत. या तालुक्यामध्ये आपण दुष्काळ, पूर्ण तालुका दुष्काळ जाहीर केला, त्यामुळं खरीप पिकाचं 60-70% प्रमाणात नुकसान झालं होतं. 20-30% त्याचं पीक उभं होतं आणि त्यात बी पुन्हा रोगाने 10-20% केलं आणि 5-10% पीक उत्पादन शेतकऱ्याच्या हातात आलं आणि शेतकऱ्याची अवस्था प्रचंड दुरावस्थेची आहे. शासनाने या बाबीचा गंभीरपूर्वक विचार करून कांदा निर्यात बंदी, दुधाचा भाव 36 रुपये गाईला दुधाचा भाव असताना आज तारखेला 26-27 रुपये मिळतोय आणि कांद्याला 40% निर्यात शुल्क लावला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं कांदा भाव प्रचंड पडलाय. कांद्यातून तरी 2 रुपये मिळतील ही अपेक्षा होती, ती पूर्ण कोण ठरले. या राज्यामध्ये दर दिवसाला 2 शेतकरी आत्महत्या करतात. त्याला कारण शासनाचं धोरण आणि याच्यात शेतकऱ्याचं मरण लावून शासन जे धोरण राबवत आहे. आज या तालुक्यामध्ये 80,000 शेतकरी आहेत आणि त्याला केंद्र सरकार 500 रुपये महिन्याला सन्मान निधी म्हणून एक काहीतरी हातभार लागावा म्हणून एक 500 रुपये महिन्याला प्रत्येक खातेदाराला देतो. तर तो 8 गुंठ्यापासून 50 एकरापर्यंत शेतकरी असतात त्याला महिन्याला 500 रुपये मिळतो. पण आज अवस्था अशी आहे की या तालुक्यामध्ये किमान 5 ते 6 हजार लोक, माझ्या माहितीप्रमाणे माझ्या गावचं किमान 600 ते 655 शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यामध्ये मी माझ्या गावातली पूर्ण माहिती घेतली, त्यामध्ये 46 शेतकरी निघाले. तर सगळे काही शेतकरी बाहेर गावी आहेत, पण 46 लोकांना सन्मान निधीचं 500 रुपये मिळत नाही. आणि त्यांची मुलं बाळं ही शेती सगळी मुलं बाळाला वाटून दिली असते आणि उतारा फक्त आई वडिलाच्या नावावर असतो. आणि आई वडील ह्या तहसील कचेरीच्याकडे मी, कृषी विभागाच्याकडे मी असं उतारा घेऊन फिरतात. तेव्हा माझे पैसे मिळणार तर काय करायचे? मी स्वतः या लोकांबरोबर, लाभार्थीच्या बरोबर, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार गेल्या वर्षभरापासून अनेक शेतकऱ्याला घेऊन गेलो. कुणाचे आधार लिंक नाही, आधार लिंक केला, कुणाची KYC नाही, KYC केली. पुन्हा त्यांनी सांगितलं की बाबा पोस्टाची पुस्तकं काढा, कारण केंद्र सरकारने सगळ्या योजना पोस्टाकडे द्यायचं ठरवलं, मग पोस्टाची कृपा काढली. इतकी सगळी प्रक्रिया करून सुद्धा आज या गावात तालुक्यात जर 6,000 शेतकरी वंचित राहत असेल आणि ते योजनेमुळे जर दारोदार तुमच्या फिरत असेल तर ही कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ज्या विभागामार्फत ही योजना राबवली होती त्यांच्या कामचुकारपणामुळे जर ह्या गोष्टी घडत असेल त्या ते बोलून त्याला कायमचं शासकीय सेवेत बडतर्फ करायला पाहिजे आणि तिथं कर्तव्यदक्ष अधिकारी नेमायला पाहिजे, जेणेकरून तुमची योजना सामान्य माणसाबरोबर पोचली पाहिजे. 5 वर्ष झालं ही सन्मान निधीची योजना आहे, 15 हप्ता काल मिळाला, दर 4 महिन्याला एक जातो, त्याला 60 महिने झाले तेव्हा 15 हप्ता मिळाला. मग 60 महिने 12 पंचे 60, 5 वर्ष पूर्ण झाले. 5 वर्षात जर एखादी योजना खालच्या शेतकऱ्यावर पोचत नसेल तर शासन आपल्या दारी आणि आम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे. ही जी TV चॅनलला रोज गप्पा द्या, ही कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि शेतकऱ्याला सन्मानपूर्वक वागण्यासाठी म्हणून शेतकऱ्याला ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत आहे तो अन्याय थांबला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये ज्याप्रमाणे मराठा आंदोलनामध्ये प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला गावबंदी केली, तशाच प्रकारे उद्या शेतकऱ्याला सुद्धा पाऊल उचलायची जास्त शक्यता, दाट शक्यता आहे. कारण शेतकरी हा दर 2 शेतकरी रोज आत्महत्या होत आहे, हजारो लाखोच्या घरात आकडा चाललाय. आणि तुम्ही जर प्रशासन म्हणून जर डोळा झाकून बसत असेल त्याचा उद्रेक उद्या राहण्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर लोकसभेला, विधानसभेला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला ग्रामीण भागात जायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी कुठेतरी थांबवाव्या लागतील आणि त्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्याचा पूर्ण अभ्यास करून प्रत्येक योजनेचे पैसे शेवटच्या लाभार्थीपर्यंत कसं पोचल हे बघितलं पाहिजे. एवढाच विषय मांडतो आणि प्रशासनाने ह्या गोष्टी गंभीर्याने घेऊन आपली शेतकऱ्यांची मागणी मान्य करावी आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांची उणीवा राहिल्यात त्या पूर्ण कराव्यात अशा प्रकारची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
आज बार्शी तालुक्याच्या वतीनं मी विनायक भागवत गवळगाव आज या ठिकाणी सोयाबीन पिकावर YELLOW MOSAIC रोगाचा प्रादुर्भाव होऊन पिकाचे निम्म्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं होतं आणि त्या नुकसानीपोटी आम्ही त्याचे पंचनामे व्हावेत अशी मागणी केली होती. त्याप्रमाणे पंचनामे झाले. त्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या कामातले 2-3 दिवस खर्च घातले आणि ते सगळे कागदपत्र दिलेले आहे. तरी आता 2 महिने झालं ती प्रक्रिया होऊन, तरी अजून देखील यावर्षी बार्शी तालुक्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे. शेतकरी अडचणीत आहे. विहिरींना बोरला पाणी म्हणावं असं नाही, तरी त्या पिकाचे त्वरित नुकसान मिळावे. एकंदरीत जसं आता सरकारनं मोदी गॅरंटी आणली आहे, तशी इथल्या शेतकऱ्यांना, राज्यातल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला मोदी गॅरंटी आम्हाला पाहिजे आहे. आम्हाला पिकाचे भाव आणि पिका अडचणीत आल्यानंतर त्याची नुकसान भरपाई तात्काळ दिली पाहिजे. का तर शेतकऱ्याचे फार पैसे सरकारकडे आहेत. ज्यावेळेस प्रत्येक गावात 5-6 विहिरी होत्या, इलेक्ट्रिकलचा सोय नव्हती, इंजिन नव्हती, त्यावेळेस मोटरवर शेतकऱ्यांनी ज्वारी पिकवून सरकारला लेही पुरवलेली आहे ज्वारीची आणि धान्याची जी तूट होती ती भरून काढलेली आहे. त्या काळात लेहीची अशी पद्धत होती, बाजारात 125 रुपये क्विंटल ज्वारी विकली जात होती आणि सरकार आमच्याकडनं 45 रुपये क्विंटलनं लेवी घेत होतं. जर एखाद्या शेतकऱ्याला 20 क्विंटल ज्वारी झाली तर त्यांना 8 क्विंटल ज्वारी ही सरकारला भरावी लागत होती. त्यात निम्मी ज्वारी 45 रुपये क्विंटलनं घ्यायचे आणि निम्मी पुन्हा निम्मी खुश खरेदी म्हणून त्याला 75 रुपये भाव द्यायचा आणि बाजारात 125 रुपये क्विंटल भाव मिळत होता. मग ह्या फरकातले किती पैसे आमचं सरकारकडे आहे? मग अशी पिकाची आकस्मिक नुकसान झाल्यानंतर सरकारने इतका वेळ लावला नाही पाहिजे. आणि ही जी असं काय लाचार करण्याचे उद्योग आहेत, शेतकरी पेन्शन योजना हे असले बंद करून टाकलं पाहिजे. त्याच्या पिकाचे खर्च किती होतो पीक उत्पादन करायला, त्या प्रमाणात त्यांनी आम्हाला पिकाला भाव दिले, आमच्या कष्टाचं चीज केलं, तर हे आम्हाला असली लाचारी नको आहे. आणि लवकरात लवकर या येलो मोजॅकचं बार्शी तालुका फार संकटात आहे. तर एवढ्यासाठी आम्ही आजचं उपोषण या ठिकाणी ही सुरुवात केलेली आहे.
पाहिलं की तसं तर भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, परंतु प्रत्येक ठिकाणी म्हणा किंवा प्रत्येकच गावोगावी अशी भीषण परिस्थिती झालेली आहे. पाऊस कमी आहे, तर या संदर्भात एकतर शेताला हमी भाव कमी आहे, त्यातून शेतीचं उत्पन्न कमी होत आहे. या बऱ्याच संकटातून जात आहे शेतकरी. परत YELLOW MOSAIC असू देत किंवा कांद्याचा भाव असू देत, बऱ्याच शेतकऱ्याच्या व्यथा आहेत. या शासनानं कुठेतरी त्यांच्या डोक्यात घ्याव्या आणि या पद्धतीने शेतकऱ्याला मदत करावी आणि कृषीप्रधान देश आणि शेतकऱ्याला त्या कृषीप्रधानाच्या नावाप्रमाणे शेतकऱ्याला कुठेतरी त्यांना सहानुभूती वाटावी असं कार्य करावं, असं शेतकऱ्याकडून त्यांच्या व्यथा मांडल्या जातात. Cameraman Sammi Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.